पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती सुरू करा, बिरसा फायटर्सची मागणी. पवित्र प्रणालीद्वारे दोन हजार बावीस मध्ये शिक्षक भरती फक्त एका टप्प्यात झाली. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई व महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त, पुणे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा, जिल्हा नंदुरबार मार्फत पाठवण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, डामरखेडाचे आकाश भिल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक भरतीत एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांची जाहिरात काढण्यात आली होती. त्यापैकी पहिल्या टप्प्यात फक्त तेरा हजार पदे भरण्यात आली व आठ हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पदे रिक्त आहेत. त्यापैकी अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती उमेदवारांची रिक्त पदे आहेत. राखीव प्रवर्गातील रिक्त पदे अधिक आहेत. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, खाजगी शैक्षणिक संस्थांमधील अनेक शाळातील शिक्षक पदे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. म्हणून पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू करण्यात यावा अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नवापूर.